शेतकरी मित्रांनो, आज 30 नोव्हेंबर, 3 दिवसांपूर्वीच कांद्याचा व्यवहार केला. हा कांदा मी एप्रिलच्या एंडिंगला साठवला होता. आज 7 महिन्यांचा कष्ट, घाम, खर्च आणि आशा यात आहे. काढताना बाजार 15 ते 16 रुपये होते. आज काय मिळाले? फक्त 12 रुपये. 10 दिवसांपूर्वी 14 रुपयांनी 400 गोण्या दिल्या. हा माल ठेवला कदाचित बाजार वाढेल म्हणून, पण काय झाले? उलट आणखी भाव कोसळला. आणि ही वेळ का आली? कारण जे सत्तेत आहेत तेही भंगार आणि जे विरोधात आहेत ते तर यांच्यापेक्षा अजून दलिंदर. निर्यात हवी तेव्हा बंद, हवी तेव्हा सुरू, कधी शुल्क, कधी बंदी, कधी अटी, कधी टॅक्स, अशा बोगस आणि अस्थिर धोरणांमुळे आज शेतकरी होरपळतोय. नेत्यांना फक्त राजकारण, सत्ता, पैसाच महत्वाचा. जनतेची फसवणूक, कोट्यवधींचे घोटाळे आणि स्वतःचे सुख या सगळ्यात शेतकऱ्यांना जागाच नाही. आणि शेतकरी तो फक्त कष्ट करायचा, तोट्यात विकायचे, नुकसान सहन करायचे, आशा धरायच्या आणि पुन्हा नव्या हंगामाला सुरुवात करायची. आज खरंच प्रश्न पडतो, या सगळ्याचा अर्थ तरी उरला आहे का?